कल्याण येथील एक अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेत मुलीवर हत्या करण्यापूर्वी लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची माहिती समोर आली. या घटनेमुळे कल्याणमध्ये वातावरण तणावपूर्ण झाले आहे. मुख्य आरोपी विशाल गवळीला पोलिसांनी अटक केली. कल्याण पोलिसांची सहा पथके त्याच्या मागावर होती आणि त्याला बुलढाणा शेगाव येथून अटक करण्यात आली. या घटनेने संपूर्ण कल्याणमध्ये संतापाची लाट पसरली आहे आणि लोकांच्या मनात प्रचंड रोष आहे. परवा संध्याकाळी कल्याण कोळसेवाडी परिसरातून एक अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाली होती. तिचा मृतदेह कल्याण भिवंडी मार्गावरील बापगाव परिसरात एका कब्रस्तानात सापडला. या घटनेनंतर आज संध्याकाळी पीडित मुलीच्या घरापासून कोळसेवाडी पोलीस स्टेशनपर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आला. या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झालेल्या लोकांनी आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आणि घोषणाबाजी करत या घटनेचा निषेध केलाय. या घटनेने समाजात असुरक्षिततेची भावना वाढवली आहे आणि नागरिकांनी न्यायाची मागणी केली आहे. पोलिसांनी या प्रकरणात तात्काळ कारवाई केली असून आरोपीला कठोर शिक्षा देण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, फांसी दो, फांसी दो, नहीं चलेगी, नहीं चलेगी, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, नहीं चलेगी, नहीं चलेगी।